आमच्या स्वतः आहे रांगोळी.
तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. परीच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. काय बनायचं तुला आता आज?
आज मी रांगोळी बनवते आहे.
रांगोळी काढायची.
हाँ,
चल काढून दाखव बाप्पाला रांगोळी.
ये देखो
कशी रांगोळी काढते?
कैसी
अशी पाडते. अरे वा.
अधिक अब आपण बोलची रांगोळी बनव आधी लाली आहे ना, बस आलेली ती पडली.
हम्म पडली ना ती खाली. हम्म
बस
ही कोणती रांगोळी काढते परी अशी?
त्याशी ही अशी गोल गोल होती.
ही अशी रांगोळी काढते.
हा योगी आमची बाहेर ना त्याला लावून दिलंय.
हम्म
बालाच्या नंतर ते शिकतीये हे ना त्यांचं रांगोळीनं बी कलर आहे, तो बिल्ली छान कलर आहे.
काय कोणता कलर आहे?
इथं टी शर्ट मी चाललं बी आहे.
कोणता? काय त्याच्यात? पाहू दे रांगोळी कशी काढते पण तू.
जाशी अशी
अरे वा, छान आहे का रांगोळी?
ओ दोन दोन काली पप्पा, दोन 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 काली रांगोळी
हा काय दोन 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 काढल्या रांगोळ्या. अरे वा, छान काढते का?
आपण थोडीशी
संपून जाईल ना कधी अशी तर.
ठीक आहे,
हा परी,
बस बस काय झालं.
संपून जाईल अशी रांगोळी.
हा
मग थोडी थोडीच काढ ना.
चल काली.
काढली का?
हा बस.
बस झालं.
हा नाही अजून नाही झालं, असे अजून नाही झालं.
मग मग अजून काय करायचं आता?
अजून मी रांगोळी काढची आहे.
तू जेवण काय केलं आज?
आज मी ना पोळी खाली नाही पोळी.
भाजी पोळी? फक्त पोळी, मीठ लावून?
हा नाही साखर लावून
मग साखर लावून. अरे वा, तुला आवडते का गोड? काय का परी, तुला आवडते गोड?
बस.
ते काय करते असं?
ही गेली टाकायची ही सट
हा ते अगं ते हात खराब होतं लई. व्यवस्थित काढ ना ती. हा टाक त्याच्यात. बस संपली ना आता?
संपली. हा
आता बस झाली, जास्त नको काढू आता रांगोळी. लय रांगोळी काढली तू आता, बस झालं.
संपली.
परी चॅनलला
हा डायरेक्ट लाईक करा,
आणि लाईक करा व्हिडिओला.
लाईक करा. Bye bye.
Bye bye.